जो तो प्रत्येक जण स्वतः घरच्याच दिव्यांच्या प्रकाशात गुंग. आज जो तो प्रत्येक जण स्वतः घरच्याच दिव्यांच्या प्रकाशात गुंग. घराच्या दारावर डोलणाऱ्या आकाशकंदिलाच्या आकाशात गुंग. घराच्या दारावर डोलणाऱ्या आकाशकंदिलाच्या आकाशात. उंचच उंच झालेला आपल्याच विश्वात बंद. उंचच उंच झालेला आपल्याच विश्वात बंद. आपल्याच मस्तीत फुटणारे फटाकडे, आपल्याच नादात फिरणारे नवे कोरे कपडे. आपल्याच मस्तीत फुटणारे फटाकडे, आपल्याच नादात फिरणारे नवे कोरे कपडे. घरोघर जिभेवर रेंगाळणारी मिठाईची चव. घरोघर जिभेवर रेंगाळणारी मिठाईची चव. मोबाईलवर शुभेच्छा संदेशांचा चाललेला आरव. मोबाईलवर शुभेच्छा संदेशांचा चाललेला आरव. ती बसलेली दारात, ती बसलेली दारात, भूकंपाच्या धक्क्याने जणू भगदाड पडलेलं उरात. भूकंपाच्या धक्क्याने जणू भगदाड पडलेलं उरात. फटाकड्या कपड्यांसाठी हट्ट धरून बसलेली पोरं. फटाकड्या कपड्यांसाठी हट्ट धरून बसलेली पोरं. कल्ला करती जोराजोरात, कल्ला करती जोराजोरात. गेलेले दिवस रिकामेच फाटलेल्या खिशासारखे. गेलेले दिवस रिकामेच फाटलेल्या खिशासारखे. येणारे दिवस कोरडे ठाक ठरलेलेच बेभरवशासारखे. येणारे दिवस कोरडे ठाक ठरलेलेच बेभरवशासारखे. आज मोठ्या आशेनं गल्लीतल्या कॉर्नरवर, आज मोठ्या आशेनं गल्लीतल्या कॉर्नरवर ती बसली होती सजून धजून. आज मोठ्या आशेनं गल्लीतल्या कॉर्नरवर ती बसली होती सजून धजून. फुटणाऱ्या फटाकड्यांच्या बारुदीनच तिचं काळीज गेलं भाजून. फुटणाऱ्या फटाकड्यांच्या बारुदीनच तिचं काळीज गेलं भाजून. आज रस्ता एकाकीच पडलेला उताना. आज रस्ता एकाकीच पडलेला उताना. आज गल्ली भोंगळीच पडलेली बनाना. आज गल्ली भोंगळीच पडलेली बनाना. नदीचा लोंढा अडवलेला जणू बांधच आज फुटला. नदीचा लोंढा अडवलेला जणू बांधच आज फुटला. तिच्या घरी दिवा नाही, पणती नाही, आकाश कंदीलही नाही. तिचा देहच आज पेटला, तिचा देहच आज पेटला, तिचा देहच आज पेटला.